हाय फ्रेंड्स, मी मिनल तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, कमळ आसनाचे भरपूर व्हिडिओ टाकले, पण आज मी कमळ आसन सुरुवातीपासून कटिंग करण्यापासून, स्टिचिंग करण्यापासून, कळ्या कशा जोडायच्या, कशा जॉईन करायच्या, त्याला लेस कशी लावायची, हे संपूर्ण मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि मी अतिशय बारीक बारीक गोष्टी मी त्याच्यात दाखवलेल्या आहेत आणि सांगितलं सांगण्याचा प्रयत्न पण केलेला आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा मैत्रिणींनो, इथं मी हे कापड घेतलेलं आहे, ते कापड आहे सॅटिनचं. तर आता कमळ आसन बनवायसाठी आपल्याला कापड कुठलं लागेल असा पण प्रश्न असतो बऱ्याच जणांचा. तर आपण सुरुवात म्हणजे कमळ आसन तर बनवू शकतो आपण, खणाच्या कापडाने बनतं, सॅटिनने बनवतो येतं, अजून वेगवेगळे जसं आपल्या काठापदराच्या साड्या असतात तर त्या पण थोड्या शाईन असते त्या साड्यांना, तर आपण तशा साड्यांपासून पण बनवू शकतो. तर आपल्याला कमळ आसन बनवायचं आहे, मग आता ते अशा पद्धतीने बनवायचं. तर बघा आता मी इथं सॅटिनचा कपडा घेतलेला आहे, त्याला डबल फोल्ड केलेला आहे. इथं तुम्ही फोर फोल्ड पण करू शकतात. आणि मी जी कळी आपल्याला तयार करायची आहे, पाकळी तयार करायची आहे, ती मी आधी एका पेपरवर ड्राफ्ट तयार करून घेतला. मी डबल फोल्ड कापड पेपर घेतला, त्याच्यावर मी लांबी टाकली पाच इंच आणि रुंदी टाकली मी दीड इंच आणि मध्ये साधारण दोन इंच एवढं अंतर मार्क करून मग मी कळीचा शेप देऊन घेतला आणि कळी कट करून घेतली. मग आपला हा ड्राफ्ट तयार झाला. म्हणजे काय, आपल्याला दरवेळेला मग डायरेक्ट ड्राफ्ट ठेवला की फक्त मार्किंग करायचंच काम असतं. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, मी एका पेपरचा ड्राफ्ट तयार करून ठेवला आहे. आता फक्त मी तो ड्राफ्ट ठेवून ठेवून चॉकच्या साहाय्याने मार्किंग करून घेते. तर बघू शकता तुम्ही मी कशा पद्धतीने मार्किंग केली आहे. मी थोडासाही कपडा वेस्ट करत नाही मैत्रिणींनो, खूप व्यवस्थित, फक्त एवढं आहे आपल्या हातात येते आपल्याला कशा पद्धतीने मार्किंग करायची आणि कटिंग करायची. असं नको व्हायला की जवळजवळ मार्किंग करून तर घेतली तुम्ही पण कटिंगच्या वेळेला प्रॉब्लेम येतो आहे, किंवा मग एक पाकळी करायला कट करायला गेलं तर दुसरी कट होईल, असं नका करू. दोघं पाकळ्यांमध्ये थोडं थोडं अंतर ठेवा. आणि हे कसं आहे, सॅटिनचं फॅब्रिक आहे तर हे थोडंसं स्लिप होतं, त्यामुळे थोडंसं याला जे मार्किंग केलं आहे ना त्याच्यापेक्षा एक एक दोन लाईन टे मेजरमेंट टेपच्या ज्या लाईन असतात ना त्या एक किंवा दोन लाईन एवढं अंतर ठेवून मग आपल्याला कटिंग करायची ह्या पाकळ्यांची. तर बघू शकता तुम्ही थोडं सुरुवातीला मोकळ्या मोकळ्या करा, कारण कसं आहे आपल्याला आता मला सवय झाली त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने मार्किंग करून घेते आणि कटिंग करते. पण तुम्हाला तुम्ही जर नवीन तयार करत असाल, सुरुवात करत असाल तर तुम्ही थोडं लांब लांब मार्किंग करा, जेणेकरून तुम्हाला कटिंग करायला सोपं जाईल असं. तर मी इथं कटिंग करायला आता सुरुवात करते. बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित जिथं आपण मार्किंग केलेलं आहे तिथून थोडंसं अंतरावरून आपल्याला कटिंग करत करत जायचं आहे. व्यवस्थित ते एक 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 कट करायचं हळूवारपणे, कारण हे सॅटिनचं कापड आहे ना, हे सटकतं कटिंग करताना, त्याच्यामुळे व्यवस्थित कट करायचं.
अशा पद्धतीने जर कटिंग केली ना मैत्रिणींनो तर आपलं कापड पण जास्त वेस्ट जात नाही. नाही तर काय होतं, एक एक कळीमध्ये जर आपण खूप अंतर ठेवला ना, एक एक इंचाचा दोन दोन इंचाचा, तर मग त्यावेळेला आपलं कापड पण खूप वेस्ट जातं. हे बघू शकता इथं तुम्ही, मी जास्त कापड पण वेस्ट नाही केलेलं आहे. तर मैत्रिणींनो अशा प्रत्येकाच्या आता वेगवेगळ्या पद्धती असतात कटिंग करण्याच्या, मार्किंग करण्याच्या. आता मी मला अशा पद्धतीने वाटतं योग्य तर मी अशा पद्धतीने करते. तुम्हाला जर अजून यापेक्षा वेगळी पद्धत जर वापरायची असेल किंवा तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही त्या पद्धतीने केलं तरी काही हरकत नाही. शेवटी हा आपला ज्याच्या त्याचा कम्फर्ट झोन किंवा मग ज्याच्या त्याचं डोक्याचा वा कसा वापर करायचा, आपल्याला हे कसं कशा पद्धतीने मार्क करायचे, कटिंग करायचं हे आपल्यावर आहे. हे व्हिडिओमध्ये मी फक्त दाखवलं आहे की मी अशा पद्धतीने करते म्हणून, कारण बऱ्याच महिला आहेत ज्यांना कमळ आसन सुरुवातीपासून कसं कटिंग करायचं, कसं शिवायचं ते लवकर लक्षात येत नाही, तर त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ जर नक्कीच आवडला असेल मैत्रिणींनो तर व्हिडिओला एक लाईक करा. तुमचं एक लाईक आम्हाला खूप महत्त्वाचं आहे, कारण आम्हाला तेवढं सपोर्ट भेटतो आणि त्यातल्या त्यात एक हिंमत होते येते की आम्ही करू शकतो बुवा काहीतरी असं म्हणून मोटिवेशन भेटतं आम्हाला तुमच्या एका लाईकने, एका कमेंटने. तर चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा आणि अजून तुमच्या कोणी मैत्रिणी असतील अशा ज्यांना शिवायची इच्छा आहे तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तर बघा मी इथे सगळ्या पाकळ्या कट करून घेतल्या व्यवस्थित. तुमचं लक्षात येतच असेल मी कशा पद्धतीने कटिंग केलेले आहेत काय. आता इथं एका वेळेला माझ्या जवळजवळ तीस एक पाकळ्या निघाल्या. तर अशा पद्धतीने जर मार्किंग केली ना एका वेळेला आपल्याला सगळ्या मा पाकळ्या निघून जातात. जर आपल्याला जर व्यवस्थित जास्त ऑर्डर्स असतील, समजा जर कोणी ऑर्डर घेत असेल आणि त्यांना जर एका वेळी दोन तीन का कट करायचे आहेत तर मग आपण काय करायचं, एकावर एक कापड ठेवायचं, पण ते थोडंसं सांभाळून करायचं कारण हे कापड स्लिप होतं. तर आता बघा मी इथं बेस तयार करून घेतला होता. हा बेस पण काय हे पण सोपं आहे, चौकोनमध्ये कट करायचं आहे. जसं आपण जेवढा चौकोन आपल्याला दहा इंच, बारा इंच, चौदा इंच जेवढा लागेल तेवढं कट करून त्याला फोल्ड करा हे करायचं, शिवून घ्यायचं, अस्तर लावून आणि वरून लेस लावून घ्यायची. तर अशा पद्धतीने तो चौकोन माझा तयार झाला आहे बेसला ज्याला आपण ठेवणार आहोत तो. आता इथं बघा मी सगळ्या कळ्या व्यवस्थित बघते. आता कळ्या उलट्या उलट आणि सुलट असं बघायचं आहे कळ्यांमध्ये. आता बघा इथं मी जी सरळ बाजू होती ती आतमध्ये आहे कळ्यांची आणि उलट बाजू ही वरती आहे. सुरुवातीला डबल स्टिच करायची आणि हळूवार जसा शेप दिला आहे ना आपण खडूने तसं शेपवर आपल्याला मशीनची शिलाई घेत जायचं आहे.
फक्त शिलाई घेताना व्यवस्थित गोल आकार येऊ द्या, कारण कसं होतं एका वेळेला एका साईडला गोल आकार येतो आणि एका साईडला सरळ होऊन जातं, ते असं लांबट होऊन जातं, तर तो शेप चुकतो. म्हणून शिलाई टाकताना पण व्यवस्थित शेपमध्येच करा, जेणेकरून आपली कळी ज्या वेळेला आपण त्याला सरळ करू त्यावेळेला असं जसा आपण शेप दिला आहे त्या पद्धतीनेच ती कळी पण दिसेल. तर बघू शकतात तुम्ही, तुम्ही पण अशाच पद्धतीने करायचं आहे मैत्रिणींनो. फक्त ज्या वेळेला आपण शिलाई देतो ना त्यावेळेला डबल स्टिच करा सुरुवातीला पण, आणि ज्या वेळेला आपण शिलाई संपवतो त्यावेळेला पण. कारण काय, डबल स्टिच जर दिली ना तर आपण ज्या वेळेला आता हे सरळ दिशेने करू, ज्या वेळेला याला उलटं फोल्ड करणार म्हणजे आपण जी सरळ बाजू ती वर काढू काढू तर त्याच्यासाठी आपण हे करायचं आहे. बघू शकतात तुम्ही. जर याविषयी तुम्हाला मैत्रिणींनो काही डाऊट असतील तर मला कमेंटमध्ये विचारा, मी तुमचं प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या कळ्या जोडून घ्यायच्या आहेत. अतिशय सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करते मैत्रिणींनो. जर बोलताना एखादी शब्द चुकत असेल तर समजून घ्या. आता बघा इथं आपल्याला एक टेक्निक पण यूज करायची. आता प्रत्येक कळी आपण एक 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 कळीला स्टिच करून मग ती कट करायची, पुन्हा दुसरी घ्यायची. असं न करता कमी वेळेत आपल्याला हे काम करायचं आहे. तर आपण ते पहिली कळी घेतली की दुसरी ज्या वेळेला जोडू ना तर आपल्याला पहिल्या कळीचा धागा तोडायचाच नाही आहे, त्याला कट नाही करायचं, ती तशीच राहू द्यायची आणि लगेच आपण दुसरी कळी त्याला जॉईन करायची. कारण काय होतं याच्याने आपलं काम पण वाचतं. नाहीतर असं होतं मग एक एक वेळेला आपण धागा कट करायचा, पुन्हा दुसरी कळी घ्यायची आणि अशा वेळेला मग काय धागे निघतात, पुन्हा पुन्हा मग तो धागा ओवा मशीनमध्ये असं होतं. त्याच्यामुळे डायरेक्ट तुम्ही ते तसंच राहू देत जा. आता जसं मी इथं दोन तीन पाकळ्या एकासोबत जोडून घेतल्या होत्या तसं तुम्ही पण करायचं आहे. आता बघा इथं सगळ्या सगळ्या जोडून झाल्या आहेत माझ्या. आता मी इथं काय करणार आहे, जे एक्स्ट्रा जास्तीचं एक्स्ट्राचं आहे ते कट करून घेईल. खूप पण एकदम कडेकडेने कट करायचं नाही आहे, नाहीतर ते ज्या वेळेला आपण सरळ बाजू वर्क करतो त्यावेळेला ते शिलाईमधून निघून जातं. म्हणून थोडंसं मार्जिन ठेवायचंच आहे शिलाई मारल्यानंतर पण. आणि वरती जो कॉर्नर आहे ना, पानाचा जो शेप आहे वरती पाकळीचा, तो पण कट करायचा आहे, जेणेकरून आपण सुलट बाजू करू त्यावेळेला ते व्यवस्थित कॉर्नर त्याचा बाहेर निघेल.
फक्त कट करताना जास्त कडेकडेने कट करू नका एकदम, नाहीतर ते सुलट बाजू करायच्या वेळेला कापड शिलाईमधून निघतं, कारण सॅटिन आहे ते स्लिप लगेच होतं, म्हणून थोडंसं त्याला मार्जिन राहूनच कट करा. तर व्हिडिओमध्ये मी दाखवलंच आहे त्या पद्धतीने तुम्हाला, तुम्ही बघू शकतात. आता इथे सगळ्या कळ्या मी तसंच करून घेईल. आपण एक एक कळी शिलाई शिलाई टाकून मग ती कट करायची, मग तिला सरळ करायची, याच्यामध्ये खूप काम म्हणजे खूप वेळ जातो. तर तसं न करता आपण एकामागे एक एकामागे करत राहायचे हे काम. आता जसं मी कळ्या आधी सगळ्या कट केल्या, नंतर सगळ्या जोडल्या, नंतर सगळ्या कट करून घेतल्या. आता इथं मी सगळ्या सोबतच त्यांना सरळ करणार आहे. ही खूप आपली म्हणजे ह्या प्रोसेसमध्ये ना वेळ खूप जातो, त्याच्यामुळे आपल्याला जर वेळ वाचवायचा असेल, कमी वेळेत जर कामं करायची असेल तर आपण असंच करायचं. फक्त आपण ज्या वेळेला सरळ करू ना त्यावेळेला सगळी व्यवस्थित बोटाने व्यवस्थित एक एक कॉर्नर वर काढायचा आहे आणि छान अशी जी शिलाई आहे ना ती पण व्यवस्थित हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून पफ नाही होणार, ती इकडे तिकडे होणार नाही. तर बघू शकतात आता मी इथं सगळ्या सोबतच त्यांना स करून घेतलं, बरोबर. आता इथे काय करायचं आपल्याला लेस जोडायची आहे, तर ते लेस कशी जोडायची मी ते पण दाखवते तुम्हाला. आता इथं पण आपल्याला तीच पद्धत यूज करायची आहे. जसं आपण कळी स्टिच केली ना तेव्हा कसं एका वेळेला धागा न कट करता आपण कंटिन्यू कळ्या करत गेलो, तसं आपल्याला इथं पण ती टेक्निक यूज करायची. आता बघा लेस लावताना पण आपल्याला तीच काळजी घ्यायची, व्यवस्थित लेस लावायची, जेणेकरून आपला जो कळीचा आकार आहे छान तो तसला तसा पाहिजे. बघू शकतात तुम्ही अशा पद्धतीने हळूवार लावायचं आहे. आता इथं कट करायचं नाही आपल्याला मैत्रिणींनो. बघा प्रत्येक कळी जर कट करत गेलात ना मग त्याच्यात खूप वेळ जातो. आता कट न करता परत लेस जसली तशी राहू द्यायची आहे आणि आपल्याला परत दुसरी कळी त्याला लावून लगेच त्याला पण लेस लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे.
आता मी ही लेस पण कट करत नाही, धागा पण कट करत नाही. आता हे कंटिन्यू मी इथं पाच सहा कळ्या अशा लावून घेणार आहे. असं जर केलं ना तर आपलं काम पटकन होतं, वेळ लागत नाही जास्त. नाही तर ते एक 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 कट करत बसलो ना तर वेळ पण खूप जातो, धागा पण निघतो आणि मग तो धागा सुईमधून पण निघतो, मग परत तो धागा ओवा, मग त्या अशा वेळेला आपलीच काही वेळेला चिडचिड होऊन जाते. म्हणून मग अगदी सोप्या पद्धतीने कामं करा आणि कमी वेळेत कसे कामं करायचे तर ते आपण इथं बघू शकतो, आपल्याला कमी वेळेत कसं करायचं आहे आसन. आता बघा मी इथं जोडून घेतले. असे मी काय करते, चार चार पाच पाच चार, जा-, जास्त कळ्या जर बनवायच्या असेल तर मग मी अशा पद्धतीनेच करते, चार पाच चार पाच अशा एका लेसला जोडून जोडून घेते. आता इथं जे एक्स्ट्राचं खाली आहे बस फक्त त्याला आपण व्यवस्थित फिनिशिंगने कट करून घ्यायचं आहे. कट केल्यानंतर आता इथं काय करायचं आहे आपल्याला, मध्ये ना एक टक्स टाकायचा आहे. जसं आपण ब्लाऊजला वगैरे टक्स टाकतो ना तसं टक्स टाकायचा आहे. साधारणतः एक दीड इंचावर एवढा टक्स टाकायचा आहे. खालून रुंदी त्याची एक अर्धा इंच ठेवायची, अर्धा इंच, आणि त्याची लांबी ठेवायची टक्सची एक ते दीड इंच. ते आपल्या पाण्याचा शेपनुसार घ्यायचे, पाकळीचा शेप, पाकळी आपली किती इंचाची त्याच्यानुसार. हे काट करायचं मैत्रिणींनो की पाकळीला शेप पण छान येतो आणि पाकळी अशी मस्त छान अशी कर्व होते, म्हणजे अशी थोडं गोल आकार येतो पाकळीला. बघू शकता तुम्ही इथं मी सगळ्या तयार करून ठेवल्या. हे बघा मी अशा पद्धतीने करून घेते, म्हणजे कमी वेळ लागतो याला, पुन्हा पुन्हा आपल्याला कैची हातात घ्यायची, पुन्हा कट करायचं ते काम राहत नाही. अशा पद्धतीने कट तयार करून घेते. मला फक्त कटिंग करून व्यवस्थित त्याला फिनिशिंग देऊन घ्यायची. बघू शकता तुम्ही, पुन्हा दाखवते मी. आता हे पण तसंच करायचं, हे पण कट करायचं नाही, हे पण एका मा पाठीमागे एका पाठीमागे करायचंच आहे. धागा तोडायचा नाही, कैची पुन्हा पुन्हा हातात घ्यायची नाही, त्याच्याने खूप वेळ जातो. बघू शकतात अशा पद्धतीने केलं आहे मी. आता इथे बघा मैत्रिणींनो, बेस पण तयार आहे आणि सगळ्या ज्या माझ्या कळ्या होत्या मी केल्या त्या सगळ्या तयार आहेत. आता मी इथे सर्कल करून घेतलेला आहे. याला जो आपला मधला बेसवरून जो जॉईन करायचा आहे ना तो एक सर्कल घेतला आहे मी. आता मी हा सर्कल इथे घेतलेला आहे नऊ इंचचा. तर हा सर्कल तयार करून याला मार्किंग करून घेतली व्यवस्थित आणि मग ती मार्किंग केल्यानंतर आपल्याला इथे एक एक कळी जोडत जायचं आहे.
जो आपण सर्कल काढला आहे खडूने त्या सर्कलवर आपल्याला एक एक कळी ठेवायची. आता कळी तुमच्यावर आहे, जर तुम्हाला सिंगल लाईन तयार करायची असेल कळीची तर तुम्ही एकाच बाजूला एक एक ठेवत असं तयार करू शकतात. पण मला इथं डबल लेअर तयार करायची, सिंगल लेअर नाही तर डबल लेअर करायची, म्हणून मग मी पहिले जी खालची लेअर आहे ती तयार करणार आहे. तर खालची लेअर तयार करताना आपल्याला दोन कळ्यांमध्ये अंतर ठेवायचं आहे, म्हणजे कळ्या आपल्याला अन थोड्या थोड्या अंतरावर जोडायच्या आहेत. व्हिडिओमध्ये मी जसं दाखवते तसं बघा तुम्ही आणि त्याप्रमाणे जोडायचं, म्हणजे जेणेकरून याला कळ्या पण जास्त लागत नाही आणि दिसतानाही छान दिसतं, कारण हा जो गॅप असेल याच्यावर आपली दुसरी लेअर येणार आहे, म्हणून आपल्याला थोड्या थोड्या गॅप गॅप ठेवून कळी जोडायची आहे. आता हे आसन जर मोठं असेल तर याला कळ्या जास्त लागतील आणि छोटं असेल तर मग त्याला अगदी चार पाच कळ्यांमध्ये पण होऊन जातं. खालची जी लेअर आहे तिला चार पाच कळ्या आणि वरच्या लेअरला चार पाच कळ्या असं. मग आता इथं थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचं, आपल्या कळ्या बसत आहेत का व्यवस्थित आधी ते बघून घ्यायचं आणि मग आपण अशा कळ्या जोडायच्या आहेत. आता बघू शकतात मी आधी इथं मेजरमेंट बघते, म्हणजे बघते तिथं की ज त्या स्पेसमध्ये आपलं बरोबर बसत आहेत का कळ्या दोन्ही पण. तर मी इथं अशा थोड्या थोड्या अंतरावर दोन्ही कळ्या ठेवून त्या जोडून घेतल्या. आता ज्या दोन कळ्या जोडल्या आहेत त्याच्यामधला जो स्पेस आहे त्या स्पेसमध्ये आपल्याला तिथं तिसरी कळी ठेवून मग जोडायची आहे. तर आता ही आपली सेकंड लेअर चालू होते, जी फर्स्ट लेअर होती ती कंप्लीट झाली, आता ही सेकंड लेअर आहे. बघू शकतात तुम्ही, असं व्यवस्थित जोडलं ना की छान कळ्या पण अशा वर उठलेल्या दिसतात थोड्याशा आणि छान वाटतं असं कमळाच्या पाकळ्या पाकळ्या मस्त वाटतं ते. ज्या वेळेला अजून आपण बेल्ट वगैरे लावू ना त्याला कळ्यांना तर अशा वर उभ्या राहतात ना तर छान दिसतात कळ्या सगळ्या. जर तुम्हाला फक्त आसन म्हणून वापरायचं असेल तर तुम्ही याला बेल्ट नाही लावायचा आणि जर तुम्हाला कळ्या उभ्या करायच्या असेल तर मग बेल्ट लावून घ्यायचा, म्हणजे दोन्ही प्रकारे आपण हे यूज करू शकतो. अशा पद्धतीने व्यवस्थित सगळ्या कळ्या जोडून घ्यायच्या आहेत. बघू शकतात किती छान दिसतंय. जो मधला गॅप आहे तिथं व्यवस्थित ठेवायची. जर तुम्ही कडेकडेने जर लावत असाल एका बाजूला एक एका बाजूला एक अशा जर लावत असाल तर तशा पण चालतील, पण तशा कळ्या जास्त लागतात आणि ते खूप गजबजल्यासारखं वाटतं. तर हे कसं आहे थोडं सुटसुटीत वाटतं आणि छान दिसतं, दिसायला पण मस्त वाटतं ते. बघू शकतात आता हे इथं सगळ्या फर्स्ट लेअर सेकंड लेअर जोडून झालेल्या आहेत सगळ्या कळ्या. आता याच्यावरती जो आपण सर्कल तयार केला होता ना तो सर्कल आपल्याला अटॅच करायचा आहे. त्याआधी आपण व्यवस्थित धागे वगैरे जे काही एक्स्ट्राचे असतील ते कट करून घ्यायचे, जे कसं आहे आपलं कमळ आसन हे अगदी फिनिशिंग सकट तयार होतं.
आता बघा इथे पण काही जर एक्स्ट्रा असतील धागे वगैरे किंवा थोडंसं जर लेस वगैरेचं जर एक्स्ट्रा निघालेलं असेल बाहेर तर ते पण कैचीच्या साहाय्याने कट करून घ्या. कसं आहे, आपण जर फिनिशिंगनुसार काम जर केलं ना तर आपलं कमळ आसन अतिशय सुंदररित्या तयार होतं इथे. आता जो मला हा सर्कल आहे इथं तो जॉईन करायचा आहे. तर आधी मी जो बेसला मार्किंग केली ती मार्किंग आणि सर्कलला जी मार्किंग केलेली ती मार्किंग जोडून चारी बाजूंना व्यवस्थित सेट करून मग मी इथे सर्कल जोडून घेणार आहे. तर बघू शकतात सर्कल पण जोडताना व्यवस्थित बारीक लक्ष देऊन जोडायचं आहे, कारण ते इकडं तिकडं व्हायला नको आणि गोल बरोबर गोल आकार यायला पाहिजे त्याचा. अगदी शिलाई पण कडेकडेने घ्यायची, जास्त मध्ये घ्यायची नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित जोडून घ्या सर्कल. बघू शकता तुम्ही हळूहळू हाताने व्यवस्थित प्रेस करत करत, कारण काय असतं सर्कल जोडताना ना मध्ये कापड गोळा होऊन जातं, आपल्या तसं नको व्हायला म्हणून एका हात असं व्यवस्थित एका हाताने प्रेस करत करत आपल्याला तिथं शिलाई टाकून घ्यायची आहे. बघू शकतात तुम्ही अशा पद्धतीने टाकायची. आता इथं संपूर्ण सर्कलला शिलाई टाकून झालेली आहे. आता मी इथे लेस जॉईन करणार आहे. तर आता इथं लेस आहे ना, तुम्ही आता इथं बारीक लेस किंवा जाड लेस तुमच्या हिशोबाने तुम्ही जोडू शकतात. पण कसं आहे, आपलं कमळ आसन खूप मोठंही नाही आहे आणि खूप लहानही नाही आहे, त्याच्यामुळे मी इथं मीडियमच लेस यूज करणार आहे. जर आपलं कमळ आसन मोठं असेल तर निश्चितच त्या सर्कलमध्ये आपल्याला मोठी लेस जॉईन करायची आहे, पण मी इथं लहान जी असते ती लेस जॉईन केलेली आहे. आता लेस पण जॉईन करताना व्यवस्थित जॉईन करायची आहे. जिथं आपण सर्कलची शिलाई घेतलेली आहे त्याच्यावरच लेस ठेवून आपल्याला परत शिलाई घ्यायची आहे. त्याच्यावरून लेस लावताना पण तीच काळजी घ्यायची, व्यवस्थित लेस लावायची, म्हणजे लेस पण तिरकस दिसायला नको म्हणून. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंट करून सांगा, मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर मैत्रिणींनो, कसा वाटला कमळ आसन मला नक्कीच सांगा. तुमचा एक ला लाईक पण मला खूप लाख मोलाचा आहे. बघू शकतात अशा पद्धतीने जर तुम्ही तयार केले ना तर खूप छान तयार होईल. जास्त काही खूप अवघड नाही आहे, फक्त व्यवस्थित बघून घ्या व्हिडिओ आणि मग तयार करा. तुम्ही तुम्ही पण छान घरबसल्या असं कमळ आसन तयार करू शकणार. आणि स्वतः तयार केलं ना मैत्रिणींनो तर त्या गोष्टीची किंमत पैशात पण नाही मोजता येत. आपण बाहेरून हजार रुपयाचं पण कमळ आसन आणलं ना आणि तुम्ही जर तेच कमळ आसन घरी घरात पडलेल्या वस्तूंपासून, ब्लाऊज पीसपासून जरी तयार केलं ना तरी तो आनंद खूप वेगळा असतो, कारण ते आपण स्वतः आपल्या हातांनी तयार केलेलं असतं.
तर सगळ्याच ज्या कोणी माझ्या मैत्रिणी बघतायत त्यांनी नक्की एकदा ट्राय करा आणि ह्या वर्षी आपल्या बाप्पाला आपण स्वतः हाताने तयार केलेल्या कमळ आसनमध्ये स्थापना करा गणपती बाप्पाची. तर बघू शकतात अशा पद्धतीने आपलं छान असं कमळ आसन तयार झालेलं आहे, बघू शकतात तुम्ही. आता वरती जे खडूचं मार्किंग आहे ना ते हाताने थोडंसं असं रफ केलं की पुसलं जातं. सो चला तर मग बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.